पत्नीचं मन रमावं, पत्नीला घरात एकाकी वाटू नये म्हणून डॉक्टर साहेब तिला हॉस्पिटलमध्ये टिफिन घेऊन ये म्हणाले. पण पुढच्या काही दिवसातच बायकोची ओळख झाली ती पतीच्या हॉस्पिटलमधील कंपाऊंडरसोबत. आणि मग काय, लग्नाच्या तीन वर्षातच संसाराला कंटाळलेल्या पत्नीचा खरा चेहरा डॉक्टर साहेबांसमोर आला. एके दिवशी डॉक्टर व्हिजिटवरून लवकर हॉस्पिटलमध्ये आले आणि तेव्हाच आपली पत्नी आणि कंपाऊंडरला त्या अवस्थेत पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. काय आहे ही कंपाऊंडर आणि डॉक्टर पत्नीची कथा? चला तर सविस्तर जाणून घेऊयात. डॉक्टर साहेबांच्या गैरहजेरीत त्यांचा मदतनीस कंपाऊंडर बाकी रुग्णांची देखभाल करायचा. पण अचानक हॉस्पिटलमध्ये एंट्री झाली ती डॉक्टर साहेबांच्या पत्नीची आणि मग कंपाऊंडरच्या आयुष्यातील सूत्रेच बदललीत. डॉक्टरच्या गैरहजेरीत रुग्णांची सेवा करणारा आता डॉक्टर पत्नीची सेवा करू लागला आणि एक दिवस थेट पतीसमोरच ते दोघे त्या अवस्थेत. चला तर जाणून घेऊयात संपूर्ण घटना. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे दहा वाजलेले. स्थळ डॉक्टर गिरीश पांडे यांचे निवासस्थान फुलवर. घरात पूर्ण शांतता होती. पस्तीस वर्षीय डॉक्टर गिरीश पांडे ग्रामीण रुग्णालयातील एक निष्ठावान अधिकारी आणि स्वतःच्या छोट्या दवाखान्याचे मालक. ते जेवण करून उठले होते. त्यांची तीस वर्षीय पत्नी मंगल मुलाला पाळण्यात हलवत होती. मंगलचे सौंदर्य आणि तिचं वागणं पाहून शिरीषच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत असल्याचा भास होत होता. मंगल, मी पंधरा वीस मिनिटात येतो, शिरीषने गाडीची चावी घेता घेता तिला सांगितलं. मंगलने गोंडस हास्य दिले. ती म्हणाली, ठीक आहे, लवकर या, खूप रात्र झाली आहे. शिरीषने आपली मोटरसायकल स्टार्ट केली आणि घराच्या बाहेर पडले. मंगलने दरवाजा बंद केला, पण तिच्या चेहऱ्यावरचं ते हास्य आणि डोळ्यातील चमक नेहमीसारखी नव्हती. तिच्या मनात काहीतरी चाललं आहे याची जाणीव शिरीषला कधीच झाली नाही. शिरीषला बाहेर पडून अर्धा तास उलटला. मंगलने घड्याळ पाहिलं. तिला काहीतरी अस्वस्थ वाटू लागले. रात्री अकरा वाजले. शिरीष घरी परतले नव्हते. मंगलचे हृदय धडधडू लागले. तिने शिरीषच्या मोबाईलवर कॉल केला. मोबाईल बंद. मंगलच्या कपाळावर आठ्या पडल्या. शिरीष कधीही मोबाईल बंद ठेवत नसे. तणावाने आणि भीतीने तिच्या डोळ्यात पाणी तळले. रात्रीचे पावणे बारा वाजले. एक तास होऊन गेला तरी शिरीषचा काही पत्ता नव्हता. घरात फक्त लहान मुलगा आणि मंगल होती. तिच्या मनात दोन टोकाचे भाव निर्माण झाले होते. एकीकडे भीती होती, पती कुठे गेले याची चिंता होती, तर दुसरीकडे तिच्या चेहऱ्यावर एक अज्ञात समाधान, एक गुपित पूर्ण झाल्याचा आनंद तिने लपवलेला होता, जो अंधारातही चमकत होता. तिने नातेवाईकांना फोन लावला. गिरीश आले का? खूप वेळ झाला, मोबाईल बंद आहे. नातेवाईक काळजीत पडले. काय झाले? घाबरू नकोस, आम्ही येतोय. मध्यरात्री साडेबारा वाजले. घराच्या जवळचे नातेवाईक मंगलाला आधार देण्यासाठी तिच्या घरी पोहोचले. त्यांच्या मदतीने मंगलने पुन्हा मोबाईल लावला.
पण तो सतत बंद येत होता. वेळ तर झपाट्याने पुढे निघत होता. मध्यरात्रीचे एक वाजले. मंगलचा मोबाईल वाजला. अनोळखी नंबर. पोलीस ठाण्यातून कॉल. मंगलने फोन उचलला. पलीकडून येणारा कठोर पण शांत आवाज ऐकून तिचे डोळे विस्फारले. तिने फोन हातातून खाली ठेवला आणि मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. पोलिसांनी सांगितलं की डॉक्टर गिरीश पांडे आता या जगात नाहीत. त्यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला असलेल्या बांधावर रक्ताच्या थारोळ्यात आढळला आहे. हसता खेळता संसार एका क्षणात दुःखाच्या डोंगराखाली दबला. नातेवाईकांनाही बातमी कळताच शोककळा पसरली. पण प्रश्न होता, हे कोणी केले आणि गिरीशांनी कोणाचं काय बिघडवलं होतं? डॉक्टर गिरीश पांडे हे एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांची सेवा खूप मोलाची वाटत होती. त्यांचे स्वतःचे छोटे रुग्णालय त्यांनी उभे केले होते, ज्यामुळे त्यांचं उत्पन्न चांगलं होतं. दोन हजार बावीसमध्ये शिरीषचं लग्न मंगलशी झाले. मंगल दिसायला सुंदर आणि शिकलेली. शिरीष तिला अत्यंत प्रेमाने वागवत होता. लग्नानंतर दोघांचं आयुष्य गोड सुरू होते. शिरीष तिला रोज बाहेर फिरायला घेऊन जायचा. काही दिवसांनी शिरीषने मंगलला सांगितले, मंगल, तू घरी बसण्यापेक्षा माझ्या रुग्णालयात जेवणाचा डब्बा घेऊन येत जा, मलाही मदत होईल. मंगलने आनंदाने होकार दिला. रुग्णालयात शिरीषला मदत करण्यासाठी प्रिन्स नावाचा तरुण कंपाऊंडर म्हणून होता. प्रिन्स हा साधारण बावीस ते चोवीस वर्षांचा, शिरीषपेक्षा खूप लहान. शिरीषच्या गैरहजेरीत प्रिन्स हा रुग्णांची देखभाल करायचा. सुरुवातीला मंगल आणि प्रिन्समध्ये फक्त कामापुरतं बोलणे होते, पण मंगल रोजच रुग्णालयात येऊ लागल्याने हळूहळू दोघांमध्ये गप्पा गोष्टी आणि हसणे सुरू झाले. शिरीषही त्यांच्या गमतीत सामील होत असे. त्याला वाटले की प्रिन्स आणि मंगल यांची चांगली मैत्री झाली आहे. काळ पुढे सरकला. त्यांना मुलगा झाला. मुलाच्या जन्मानंतर मंगल काही दिवस माहेरी गेली. शिरीष मुलाच्या भविष्यासाठी अधिक कामात व्यस्त झाला. त्याचे रुग्णालयात काम वाढले. परिणामी मंगलला दिला जाणारा वेळ कमी झाला. जी मंगल सुरुवातीला आनंदात होती ती आता एकाकी पडू लागली होती. ही संधी प्रिन्सने हेरली. शिरीष कामात असताना प्रिन्सने मंगलाला कॉमेडी मेसेज, नंतर खाजगी मेसेज पाठवून तिच्याशी जवळीक वाढवली. मंगल शिरीषच्या दुर्लक्षामुळे कधीच भावनिकरित्या कमकुवत झाली होती. त्यामुळे ती प्रिन्सकडे आकर्षित झाली. कधीकाळी मैत्री असलेले हे संबंध आता प्रेम आणि वासनेच्या खाईत उतरले होते. मंगलला प्रिन्समध्ये शिरीष न देऊ शकणारा वेळ आणि नव्याने आलेला रोमांस दिसत होता. मंगल उतावळी झाली होती, तर प्रिन्सही तिच्याकडे आस लावून होता. मंगलने शिरीषच्या रुग्णालयातच त्याला जेवण आणायचं निमित्त साधले. गिरीश जेव्हा काही कामानिमित्त बाहेर जायचा तेव्हा रुग्णालयाच्या एका खोलीत प्रिन्स आणि मंगल यांच्या शरीरसंबंधाचा खेळ सुरू झाला. लग्नाला दोनच वर्ष झाली असताना मंगल आपल्या पतीच्या कंपाऊंडरसोबत संबंध ठेवत होती. मंगल प्रिन्सला शिरीषच्या समोरही जवळ येणे वागत असे. ती त्याला आपल्या हाताने जेवण भरवायची. शिरीषला वाटायचं मंगल त्याला लहान भावासारखं मानते. पण एक दिवस सर्व काही उघड झाले. शिरीष एका व्हिजिटसाठी बाहेर गेला होता, पण लवकर परतला. रुग्णालयाच्या खोलीच्या बाहेरून त्याने जे पाहिलं त्याने त्याचे रक्त गोठले. मंगल आणि प्रिन्सला सोबत पाहून शिरीषला मोठा धक्का बसला. त्याचे पाय थरथरू लागले.
प्रिन्स आणि मंगल यांनी जेव्हा शिरीषला पाहिलं तेव्हा त्यांची घाबरगुंडी उडाली. मंगल आणि प्रिन्सला कळून चुकले की आता शिरीष त्यांना सुखाने जगू देणार नाही. शिरीषने शांतपणे दोघांनाही समजून सांगितले. त्यानेही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्याने मंगलला माफ केलं, कारण त्याला आपला संसार आणि मुलाचं भविष्य वाचवायचं होतं. पण वासना आणि चुकीचं प्रेम हे समजून सांगण्यापलीकडचं होते. थोड्या दिवसांसाठी शांत झालेले मंगल आणि प्रिन्स पुन्हा गुप्तपणे भेटू लागले. आता त्यांच्या मनात एकच विचार होता, एकत्र राहायचं असेल तर शिरीषला संपवावंच लागेल. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री दहा ते मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास मंगल आणि प्रिन्सने शिरीषला मारण्याचा कट रचला. प्रिन्सने आपल्या वाढदिवसाचं निमित्त साधून शिरीषला रात्री दहा वाजता एका ठिकाणी भेटायला बोलावले. शिरीष त्याच्या ठरलेल्या जागेकडे मोटारसायकलवरून निघाला. रस्त्याच्या अर्ध्या वाटेतच प्रिन्स आणि त्याचे तीन साथीदार दबा धरून बसले होते. प्रिन्सने शिरीषला अडवले. शिरीष काही समजायच्या आतच त्याने शिरीषवर हल्ला केला. शिरीषने प्रतिकार केला, पण चौघांसमोर तो निष्प्रभ ठरला. त्यांनी शिरीषची निर्दयपणे हत्या केली आणि त्यानंतर त्याला निर्जन रस्त्याच्या कडेला असलेल्या बांधावर फेकून दिलं. रात्री साडेदहा वाजता प्रिन्सने मंगलला फोन करून काम फते झाल्याची खूण दिली. इथे घरी मंगलने शिरीषसाठी फोन लावून चिंताग्रस्त पत्नीचा उत्तम अभिनय सुरू केला होता. तिचा मोबाईल बंद येणे, नातेवाईकांना फोन करणं, हे सगळं कट रचल्याप्रमाणे चाललं होतं. तिला माहीत होतं की शिरीष आता परत येणार नाही, पण समाजात साधी आणि दुःखी पत्नी म्हणून वावरण्यासाठी तिने हे नाटक केलं. पण तिच्या चेहऱ्यावरचा लपलेला आनंद आणि हत्येच्या ठिकाणापासून दूर असूनही शिरीषच्या मोबाईलची स्थिती माहीत असणं हेच तिला संशयाच्या भोवऱ्यात घेऊन जाणारे होते. मध्यरात्री एक वाजता पोलिसांचा फोन आला आणि तिने मोठमोठ्याने रडून आपल्या निर्दोषपणाचा देखावा केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शिरीष पांडे यांचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी प्रथम मंगलची साक्ष नोंदवली. मंगलने रडत रडत सांगितले, ते कोणाशी दुश्मनी करणार नाहीत, ते खूप शांत स्वभावाचे होते. पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. त्यांनी तंत्रज्ञानाचा आधार घेतला. पोलिसांनी वीस सप्टेंबरच्या रात्रीचा मंगलच्या मोबाईलचा कॉल डेटा तपासला. रात्री दहा ते मध्यरात्री बाराच्या दरम्यान मंगलने एका विशिष्ट नंबरवर सतत पाच सहा कॉल केलेले आढळले. शिरीषचा मोबाईल बंद असताना मंगल एवढ्या कॉलमध्ये कोणाशी बोलत होती? तो नंबर होता कंपाऊंडर प्रिन्सचा. पोलिसांना मंगलच्या दुःखाच्या कहाणीवर संशय आला. त्यांनी तात्काळ प्रिन्सला ताब्यात घेतले. प्रिन्सला पोलीस खाक्या दाखवताच तो लगेच तुटला. त्याने सर्व कट उघड केला. त्याने सांगितलं की मंगल आणि तो प्रेमसंबंधात होते. शिरीष त्यांच्या मार्गातील काटा बनला होता. मंगलच्या सांगण्यावरूनच त्याने आपल्या साथीदारांच्या मदतीने यानंतर पोलिसांनी मंगलला ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात जेव्हा तिची चौकशी झाली तेव्हा तिने तिच्या क्रूर कृत्याची कबुली दिली. तिच्या चेहऱ्यावरचा गूढ आनंद आता उघड झाला होता. ती आनंदी होती, कारण शिरीषचा काटा दूर झाला होता आणि तिला प्रिन्ससोबत आयुष्य व्यतीत करायचे होते. पण ती हे विसरली की गुन्हा कधीच दडत नाही.
समाजात आदर्श जोडपे म्हणून वावरणाऱ्या डॉक्टर गिरीश आणि मंगल यांच्या संसाराचा शेवट इतका भयानक असेल याची कल्पना कोणीच केली नव्हती. पैसा, प्रेम आणि वासना यांच्या त्रिकोणामुळे मंगलने आपल्याच पतीला संपवण्याचा कट रचला. पोलिसांनी मंगल, प्रिन्स आणि इतर तीन साथीदारांना अटक केली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. मंगलने आपल्या पतीच्या रक्ताने आपल्या हातावर जे प्रेम कोरले ते आता तिला जन्मभर तुरुंगाच्या भिंतीआड घेऊन जाणार आहे. ती खेळ खेळली पण ती जिंकू शकली नाही. तुमच्या मते शिरीष यांचा मंगल आणि प्रिन्सला माफ करण्याचा निर्णय योग्य होता की त्यांची ती सर्वात मोठी चूक ठरली? यावर तुमचं काय मत आहे ते comment करून नक्की सांगा.